नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांची आवक काय पाहायला मिळते? तर या ठिकाणी आज आग्रा बटाट्यांसाठी दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते का, हे आपण जाणून घेणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर चला तर पाहू की आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतोय का. आज आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः बावीस गाड्यांची आवक या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तेवीस ते चोवीस रुपयापासून बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर गाड्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. काही गाड्यांची आवक जी आहे ते निम्मी खाली झालेली पाहायला मिळतात, तर काही गाड्या ज्या आहेत ते पूर्णपणे खाली झालेल्या गाड्या पाहायला मिळतात. तर आवक जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज थोडासा एक रुपयाचा बदल पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहेत ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर बटाट्यांची क्वालिटी पाहू शकता. तर साधारणतः या बटाट्यासाठी चोवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटे पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर तेवीस रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळत आहे. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर आवक जी आहे ते भरपूर गाड्यांची आवक जी आहे ते खाली झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये एक रुपयांच्या दरामध्ये तेजी बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते.